नमस्कार, आपण पाहतात महाराष्ट्र न्यूज चॅनल. तर आपण पाहता की टेंभुर्णी या ठिकाणी जो लातूर पुणे रोड आहे त्या रोडवरती या ज्या ट्रक लागलेल्या आहेत त्या लातूरकडे जाणाऱ्या आहेत आणि सीना नदीला जे महापूर आलेला आहे त्या महापुरामुळे सीना नदीच्या पुलावरील जड वाहनास वाहतूक ही बंद केलेली आहे. टेंभुर्णी या ठिकाणी पोलीस प्रशासन उभा राहून स्वतः हे कार्य करत आहे. जवळपास अडीच ते तीन किलोमीटर लांबीची रांग जी आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूने लागलेली आहे, आपण पाहत आहेत. महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला टच करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.